माझं नाव राहुल चौधरी. ॲक्च्युली कसं आहे, आम्ही तिघांनी जी घडामोडी चालू आहेत आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि तुम्ही सर्वांनी आता बघितलंच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांचं एकत्र मनोमिलन होण्याचं चालू आहे. तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आमची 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 म्हणजे आमच्या पक्षाची नाही तर मनसेच्या पदाधिकारी असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो, सगळ्यांना महाराष्ट्रात सगळ्या सामान्य नागरिकांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी दोघांनी एकत्र यावं आणि हीच एक वेळ आहे, याच्यानंतर ही परत वेळ येणार नाही. कारण आज जे काय गलिच्छ राजकारण आपण सगळे बघतोय, नुसतं महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही, तर पूर्ण देशभर चाललंय. पण महाराष्ट्रातनंच हे रोखलं जाऊ शकतं. आणि याच्या आधी पण आपण पाहिलेलं आहे की कुठेही काय झालं तर त्याची सुरुवात जी बदलायची सुरुवात असते ती महाराष्ट्र मुंबईतूनच होते. तर आम्हाला तर इच्छाच आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी काहीतरी करावं. आता आम्ही तरी डोंबिवलीमधल्या जेवढ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांशी, आमच्या मित्रपरिवाराशी ज्यांच्याशी काय आमचा संपर्क झाला, इव्हन गावाच्या साईडला पण, कोकणात, कोल्हापूर किंवा जळगाव साईडला, तर तिथेही आमचं काही असं बोलणं चालणं झालं, त्याच्यावरनं तरी लोकांचं हेच म्हणणं आहे की पक्ष राहिला बाजूला, सध्या आपल्याला गरज आहे मराठी लोकांसाठी लढायची आणि मराठी लोकांना जपायची. तर ह्यासाठी दोघं बंधूंनी एकत्र यावे हे सगळ्यांना मान्य आहे.